आज सकाळी की नाही आवरून आम्ही आमच्या कुळदैवताला निघालो. आमचं कुळ भूम तालुक्यात आहे, मानकेश्वरची आई सटवाई देवी मंदिर. आषाढाचा महिना पण चालू झाला. आम्ही दरवर्षी आषाढाच्या महिन्यात जातो देवीला आमच्या. आषाढी महिन्याचा शेवटचा शुक्रवार आहे म्हणून लवकरच निघलो. जाता जाता की नाही कपिलधारचं मंदिर लागतं, म्हटलं जाता जाता सकाळी सकाळी एक दर्शन घेऊन पण जावा. रात्री इकडे पाऊस खूप पडला होता. सगळीकडे बघा किती हिरवळ झाली आहे. अशा वातावरणात खूप थांबावंसं वाटत होतं, पण जायला खूप उशीर. गर्दी पण जास्त नव्हती. महादेवाचे दर्शनही खूप चांगले झाले. पटकन दर्शन घेऊन लगेच आम्ही आमच्या प्रवासाला लागलो. पण सकाळी सकाळी दर्शनही खूप चांगले भेटले. आईच्या इथं पोचल्या पोचल्या वटीचं सगळं सामान घेऊन आम्ही दर्शनाला आत निघालो. इथं पण लवकर सकाळी आल्यामुळं आईचे दर्शन खूप चांगले मिळाले. तर बघा, हे आमचं कुळदैवत आहे. आता दर्शन घेऊन लगेच आम्ही बीडकडे निघणार आहोत. तर हा आमचा पहिलाच ब्लॉग आहे. तर दरवेळेस आम्ही फक्त शॉर्ट व्हिडिओज करून टाकत असतो. तर आईचं दर्शन कसं झालं, आमच्या आई तुम्हाला कसं वाटल्या, हे नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये कळवा.